नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही कधी अशी मेथीची भाजी केली आहे का? तर नक्की ट्राय करून पहा. तर इथे मी घेतली आहे एक गड्डी निवडलेली मेथीची आणि आता त्यातच मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता ही आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर इथे मेथी आणि कोथिंबीर ते धुवून झाली आहे. आता तव्यामध्ये तेल गरम करून घ्यायचे. तर इथे तेल गरम झालेलं आहे, तर त्यात आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा केलेला आहे. आता हा तेलात टाकून परतून घ्यायचा आहे. त्यातच पाव चमचा हिंग टाकायचा आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवून हा ठेचा छान असा परतून घ्यायचा. तर थोडासा ठेचा परतून झाला की यामध्ये आता आपल्याला लगेचच मेथीची भाजी आणि ही कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता ही सर्व मेथी कोथिंबीर टाकून झाली की छान अशी परतून घ्यायची. आता गॅस फुल आचेवर ठेवून आपल्याला ही मेथी परतून घ्यायची, म्हणजे पटकन परतली जाते. ही भाजी आता व्यवस्थित अशी मिक्स करून झाली की यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि पुन्हा आता ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर इथे मेथी छान अशी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता यात थोडंसं पाणी टाकायचं आणि यातच 2 ते 3 चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तर इथे मी 3 मोठे चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकला. आता हा कूट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मेथी छान अशी आता परतून झाली आहे. सर्व कूट व्यवस्थित मिक्स करून झालाय. आता गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून यावर आपल्याला झाकण ठेवायचं. झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिटं मध्यम आचेवर शिजवून घ्यायची. तर इथे 5 मिनिटं झालेले आहेत. आता हे झाकण काढून घेऊया. इथे मेथी छान अशी शिजली. आता यावर थोडंसं तेल टाकायचं आणि ही परतून घ्यायची.
आता हे परतत असताना गॅस मी मोठा केलेला आहे. तर यातलं पाणी पूर्णपणे आटलं आहे. आणि आता करायचा गॅस बंद. आणि मस्त आपली ही गरमागरम मेथीची भाजी तयार झाली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.